म्हणना काय त्या वैशीच्या साड्याचा निलाव तुम्ही का करला सगळेजण बसून?
मित्राच्या नावच पहिली गोष्ट.
पंप्यावरच करा कॅमेरा, पंप्यावरच करा कॅमेरा.
सगळ्या एवढ्या साड्या होत्या ती पंप्यानं निलाव लावला वैशीचा. या रांडाला फोन लावली, फोन लागला नाही. कशा पाहिजे नेमकं सगळे ब्लाऊज साड्या का रे?
हा, अजून दे.
हा.
मग तुझा ब्लाऊज एवढं काढायला आलो मी फ्लाईटला धर.
कुणाचं?
तुझंच आहे ते.
ते माझं आहे, पण मी नाही की साडी देऊन टाकली.
हे ब्लाऊज ठेवण्याची साडी आहे.
हा, ते गटोड्यावर गटोडे हिजड्याने बांधून घेतले.
या.
वैशीच्या साड्याचा निलाव लावला माझ्या लेकीच्या साड्याचा.
हो माय, तुमची साडी आहे हो नानी, ही तुमची साडी आहे.
हे हो, हे हो, ही पॅन्ट तिचीच आहे, पॅन्ट तिचीच आहे, माझ्या वैशीचीच आहे.
धर.
हा, दे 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 दे. तिने आलं की तुला बराबर करते. दे, तू काय द्यायचं का तिचं दे.
हे अंतर तिकडं गेला आमनेच, ह्याला फेकून द्यायचं मग.
तिला फोन लावले तर फोन नाही लागला रे, नाही तर तू काय नाटक केलं असतास.
धर हे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
गुरु कुठे गेली?
बाकी तुझं त्याच्यावरच आहे का?
साड्याच
पिवळं होतं का?
कसम.
चला.
बस.
बाकीच्या द्या फेकून आले.
एवढ्या साड्याचा निलाव होऊ दे. तुझ्या साड्याचा निलाव कराय बबलू बी आहे.
बाकीचे
हे मूळ निलाव ह्यानं लावलाय पंप्यानं.
ए, हे बघा कुणाचे आहेत ब्लाऊज.
हे घ्या.
टाकून द्यायचे त्याला.
हे ब्लाऊज पाहिजे का?
नग. एवढा मोठा
ती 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 आईच
फाटले ते,
चिकाड आहे ते.
आहे वाटतं.
एवढा मोठा फाटलेला आहे ते.
लय आहे का? कृष्णा, घेऊ नका जास्त साडी.
हे बघा.
अं, हे कुठं माझंच आहे.
पर कराय ती.
नाही.
हे जंपराचं कुठं माझं.
हा, घे, तुझ्या मम्मीला दिला परत.
तिने साड्या घालत तू पर.
हे माझ्या मम्मीला द्यायला परकल म्हणून
मी जंप
धरा हे ब्लाऊज.
काय मला कमी आहेत वैर आणि माझं लेकरू काय मला कमी करणार आहे का?
बाय त्या साडीवर
पण तू एवढा खेळ केलास, एवढ्या दोन चार गटुडे तिच्या साड्या, ते लेकरू माझं साड्या
नाही नाही.
हा, इकडे तुला, इकडे तुला हा, माझ्या बरोबर बॅगी दिला जा.
कुठं आहेत, साड्या कुठं आहेत, साड्या कुठं आहेत? बॅग तूच दिलास भरून. कोण दिले बा? लोकांनी दिले का?
व्हिडिओ चालू आहे, काय वेगळं आहे का
बरोबर.
हा,
नाटक चालू आहे.
तिने घेते तुला बराबर.
तुम्ही तिघ जण घ्यायला साड्या, मला काय माहित नाही.
बघ ना तिकडे घालायचं.
चौघ जण कोण चौघ?
बर बर.
हे माझं नाव नको घेऊ.
ए समीरा, तुम्हाला कोण दिलं ग माझ्या साड्या?
एक, दोन, तीन, चार.
याने दिलंय.
आहे का अवघड?
तुला ए खरं खरं सांगा, कोण कोण दिलं
समीना.
जाऊ द्या, तुम्ही
बेटा?
आहे की काळी तिथं आहे नाही काळी साडी द्यायचं समीना धर.
साड्या घेऊ नका. बामण तू आता कोण मी काही केलं नाही पहिली गोष्ट.
ती तसलं वाटप झाल्यावर नसतंय म्हणायचं. आ, कसं करत नाहीस?
आहे ना तिथं काळ्या दोन आहेत ना काळ्या, तीन आहेत, तीन तिथं देव.
माझ्या माझ्या लेकीच्या साड्या तू वाटतोस होय.
अजून
हे बघ, हे बघ साक्षी, साड्याचं गटोड कोण आणलं इमानदार सांग.
हा, पंप्याला आणले का?
हा, आणि तू काय म्हणलीस कोणाच्या साड्यात?
पंप्याला आणले. वैशीच्या साड्या गटूर बांधून पंढरपूरच्या पंप्यानं.
कोणच्या वैशीच्या? मग वाटलं कोण?
काय म्हणला? घरात अडचण व्हायला म्हणला का नाही?
अडचण व्हायला न्या म्हणलं ह्यांना आली ही तेवढ्यात.
हो खरा.
का काय झाले?
काय झालं नाही.
साड्या घेऊन तुला इकडे एवढ्या गटोडे बरोबर.
मग ती नव्या आहेत, देवीच्या साड्या आहेत.
वैष्णवीच्या साड्या.
नाही नाही, त्याच्यात एक बी वैशी साडी निघू दे.
एक दिवसची साडी दाखव देवीच्या साडी.
तसला आकारत बोलूच नको.
मी नाही बाकत बोलू नका सगळेजण मिळून.
बर बर, ठीक आहे. राधे वैशे, आल्यावर बघ तुझ्या साड्या कसं वसूल करायचं तुच तू कर. तुमच्या बहीण भावाच्या भांडणामध्ये आम्ही
काय शिवा की ग त्या वैशीचं बाई सगळं पंप्याला पार केला बाई वाटून.
नाही, त्या बहीण भावाच्या मध्ये आपण कशाला बोलायचं? काय का बोलणार, काय का भांडणार, तिनं तुला काय का भांडणार तूच तू बघायचं.
त्याच्यावरची साडी.